हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि इकडे बघा सकाळचं चाललेलं आहे काय, बुट्टी भरून मस्त नाश्ता बनवायला लागलो आहे. शेवाळ्याचे उपीट आणि आपलं गँग आलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल. न ताईंचं पोरं आले आणि माझे पोरं पण आलेलं आहे सुट्टीला. अजून 2-3 पोरं आहेत, ते पण येणार आहेत 2 दिवसात. चला आता त्यांच्यासाठी सकाळ सकाळ आता नाश्ताला करायला लागलो. मस्त शेवाळ्याचं उपीट बनवलेलं होतं सकाळचं नाश्त्याला.
ನಾ ಇವಾಗ ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಮಾಡಿದೆವು ಎಲ್ಲರಿಗೆ.
चला इकडं सगळेजण बसलो आहे आम्ही बाहेर. आणि अशी सम्राट गावाला गेले होते आणि त्यांना सोडायला माझा भाऊ आलेला आहे. मोठा भाऊ आहे, ते पण जॉबवर आहेत, डॉक्टर आहेत मोठा भाऊ. आणि माझे लहान भाऊ आहेत शेवट नंबरचा. आणि इकडं सगळ्यांना मी नाश्ता बाहेरच दिलं. बघा सगळी बसलेलं आहेत. आणि तो माझा भाऊ आज जाणार आहे, संध्याकाळी जातो म्हटलं. मी एक दिवस थांब म्हटलं, नाही जातो म्हणून आज संध्याकाळी जाणार आहे. चला सगळ्यांना मी वाढून देतो. आणि ह्याने व्हिडिओ करायला लागल्यात, ह्यांना पण देतो. सगळेजण इकडे आम्ही नाश्ता करतो. इकडे सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. पोरं गेले तिकडे खाली. आणि आता ह्यांचं काम, भेंडी काढून भाजी करायला. भेंडी काढून आणा. आता भेंडीची भाजी करायचं आहे. चुलीवर इकडे डाळ टाकलेला आहे करायला. आणि स्वयंपाक सगळं काम आवरायचं आहे. अजून पाणी आता लाईट 2 वाजता येणार, तोपर्यंत स्वयंपाक आवरतो आणि धुणं भांडी सगळं काम आवरायचं आहे. नाश्ता झालेला आहे. आणि तिकडं बघा शेळ्या तिकडं बांधलेलं आहे आणि शेड पण स्वच्छ केलेलं आहे. पोरांनी केले सगळं ते. भेंडी काढायला लागल्यात. एक दिवस सोडलं तर मोठं होते. आता हाय तेवढं कवळं. पण बघा केवढं लागलेलं आहे. गवारी पण काढायला पाहिजे 2 दिवसात, नाहीतर उद्याच काढायला पाहिजे. आणि 2 दिवसात हे होते, जून होते. चला तुम्ही काढून घेऊन या. चला त्यांनी काढायला लागल्यात, तोवर माझं काम आवरतो.
या ताजी भेंडी.
हां बस होतंय आता पुरतं. बघा एवढं भेंडी काढून आणलेलं आहे. चला आता ह्याची भाजी करूया. बघा एक दिवस सोडल्यानंतर केवढं मोठं झालंय.
आणि इकडं दुपारचं जेवण चाललेलं आहे. मी भेंडीची भाजी, आमटी, सगळं स्वयंपाक आवरलं आणि आता सगळ्यांना इकडं जेवायला वाढून द्यायला लागलो आणि सगळे बसलेलं आहेत. बघा, आमच्या फॅमिली अजून ह्यात खूप कमी आहे. आम्ही सगळे मिळून नाही नाही तर 20 माणसं आहेत घरात. खूप खूप मोठा फॅमिली आहे. चला, आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, जेवण चाललेलं आहे. या तुम्ही पण जेवायला.
हे बघा.
काय?
गवारी. गवारी सोसवली आम्ही.
निवडायचं चाललंय.
हा, निवडायचं निवडायचं.
विसरलास काय एक महिन्यात मराठी? हे बघा, इकडं गवारी निवडा लागलो आम्ही सगळी बसून इथं झाडाखाली. जेवण झालं आणि आकाश इकडं
आता चोरी का सोसा तेव्हा
आला.
टेन्शन. आम्ही विहिरीत उड्या मारत चालले.
विहिरीत काय, शेततळ?
नाही नाही, होंडामध्ये.
होंड आलो. काय?
आता बघा, आम्ही होंडामध्ये उडी मारत चालली. तुम्ही पण उडी शेंबुड्या खालाय बघ.
चोळी काय सोसा.
लय पिडाली ती शेंबूड.
शेंबूड काढून टाके मग.
2 दिवसात त्याला घालवायचं आहे.
आता संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे आणि पोरं ते जाऊन आंघोळ करून आलेत म्हणजे शेततळामध्ये आणि दुपारी थोडा वेळ झोपून काढले आणि 4 वाजता सकाळी जाऊन बाबा ते लाकडाचे गोळा करून ठेवून आले होते. मग ते आणून टाकायचं होतं आणि सगळेजण डोक्यावर आणा लागल्यात बघा. आणि माझं काम चाललेलं होतं म्हणून मी गेलो नव्हतं. ह्यांनी सगळ्यांना बांधून देत होते आणि पोरं बघा कशी डोक्यावर आणा लागल्यात. हे पवन आणि अशी सम्राट आकाशात आणून टाकलेलं आहे आणि तिथं तिने आहेत तिथं आणि बाबा आता बसलेला आहे, जरा पाणी त्यांनी सोडून बसलेलं आहेत आणि त्यांनी पण चाललेलं आहे बघा आता बाबा पण. पोरांचं भांडणा भांडणी दंगा सुरूच आहे. 2 दिवस आलं घरात मस्त दंगा सुरू आहे पोरांचं. चला, इकडं बाबा पण घेऊन यायला लागल्यात आणि पोरं बघा पाठीमागे यायला लागल्यात. सुट्टीला आल्यात खरं, सगळी पोरं कामातच आहेत आणि लाकडं ते आणायला लागल्यात. रानातलं काय पाणी, उसाला पाणी वाजवत्यात आजोबांसंग. पोरांना कसं शेतातलं पण सगळं माहिती व्हायला पाहिजे. आणि इकडं बघा, सगळी एकदम आलीत आता. शेवट ट्रिप आहे वाटतं. आणि इकडं ह्याने बघा हातात दोन घेतलेलं आहे, मी पण ते घेतलं त्यांच्या हातातलं एक. बघा, एवढं लाकडं आणून टाकलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.